संभाजीनगर मध्यचे आमचे लाडके शिवसेना शहर प्रमुख माननीय बाळासाहेब थोरात मामा यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम त्यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. बाळासाहेब थोरातांना म्हणजे मामांना बघितल्यानंतर सगळं मला एक गोष्ट आठवते. आपण ग्रामीण भागामध्ये एक झोपण्यासाठी एक बाज विणतो बघा, तर बाजेमध्ये सगळ्यात पहिले आपण एक दोरी विणतो, सगळ्यात पहिली दोरी, तिला आपण जीव म्हणतो. त्याप्रमाणे ती दोरी म्हणजे बाळासाहेब थोरात आहेत आणि नंतर त्यानंतर ज्या दोऱ्या विणल्या गेलेल्या आहेत ते म्हणजे आम्ही सगळे कार्यकर्ते मामांचे सगळे चाहते आहोत. तर मामांचा स्वभाव आणि कार्यकर्त्यांशी त्यांची जवळीक आणि ज्याप्रमाणे ती बाज विणलेली त्याप्रमाणे त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना आज बांधून ठेवलं आहे. संभाजीनगर मध्यमध्ये एक सुद्धा पदाधिकारी किंवा कुठला नगरसेवक त्यांनी आजपर्यंत फोटो दिला नाही आणि एवढ्या कमी वेळेमध्ये त्यांनी आज संभाजीनगर मध्येची आमदारकी लढवली आणि एक चांगलं मताधिक्य त्यांनी मिळवलं. तर अशा खंबीर आणि वेळप्रसंगी गंभीर सुद्धा होणाऱ्या अशा बाळासाहेब थोरात मामांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीसाठी त्यांना माझ्या मंडळातर्फे, मराठी उदर प्रतिष्ठानतर्फे मी पृथ्वीराज राठोड त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेचे लाडके शहर प्रमुख बाळासाहेबजी थोरात यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्ताने काल रात्रीपासूनच अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी रात्री 12 वाजेपासनं इथं उपस्थित होते व तसेच आज सकाळपासनं विविध ठिकाणी महाआरती असेल, काही नवीन कामाचे भूमिपूजन असेल, चारा वाटप असेल, अन्नदानाचा प्रोग्राम असेल, असे विविध उपक्रम त्यांनी आज दिवसभर कुठल्या ना कुठल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांनी त्यांच्या हस्ते ठेवलेले होते. तसेच संध्याकाळी साधारणतः एक 5:30-6 वाजेपासनं इथं प्रचंड असा जनसमुदाय उपस्थित होता. शहर प्रमुख बाळासाहेब थोरात यांना अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्तानं शुभेच्छा देण्याकरता सर्व पक्षातील मोठमोठाले नेते असतील, पदाधिकारी असतील, हडको सिडकोवासी असतील व शहरातील सर्व मोठ्या समुदायाचे सर्व व्यक्ती इथं उपस्थित होते. ते जे इथं येऊन गेले व बऱ्याच जणांनी बाहेरगावी असल्यामुळं फोनवरती, व्हॉट्सअपद्वारे देखील त्यांना मोठ्या प्रमाणात शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या सर्वांचे मी या प्रसंगी आभार देखील मानतो. व आणखीन आता साधारणतः एक 10:30 वाजलेले आहे, तरी येणारा ओघ काही कमी झालेला नाही. असाच प्रचंड मोठ्या प्रमाणात तसेच एक 5 ते 7 मिनिटांमध्ये शिवसेनेचे नेते चंद्रकांतजी खैरे साहेब हे देखील इथं उपस्थित राहणार आहेत. त्यांचे देखील आम्ही सर्व स्वागत करण्यासाठी इथं उत्सुक व त्यांची वाट बघत आहोत.
किशोर नागरे, माजी सभागृह नेता, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका.
शिवसेनेचे शहर प्रमुख धडाडीचे आपले बाळासाहेबजी थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सर्व कार्यकर्ते, सर्व विविध पक्षातील नेते, कार्यकर्ते सर्व या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देऊन गेलेले आहे. त्यांचं सामाजिक कार्य पाहता या शहरामधून भरपूर लोक आज 5-5:30 वाजेपासून त्यांच्या या निवासस्थानी येऊन शुभेच्छा देऊन गेलेले आहेत. अजून पण लोक चालूच आहेत. संजय हरणे, शिवसेना उपशहर प्रमुख.
खास वहिनींच्या एक वहिनीच्या यानंतर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.